नमस्कार, Rahi Rangoli and art YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे सुंदर आणि सोप्या दोन रांगोळ्या. आता ह्या रांगोळ्या कशा टिपक्यांच्या रांगोळ्या आहेत, 4 बाय 4 टिपक्यांच्या रांगोळ्या आणि एकदम सोप्या आहेत बघा. तर ते जे बाजूने टिपके मी जोडून जे एक दिव्याप्रमाणे आकार एक बनवून घेतलेला आहे. तर जसं आपल्याला पाहिजे तसं आपण कसाही आकार काढला तरी छान दिसतात. जरा टिपक्याच्या रांगोळ्या आहेत तर थोडंसं परफेक्ट आकार येतात. आणि मध्ये मध्ये मी फुलं काढलेले आहेत, नंतर मध्ये तुरे काढलेले आहेत. प्रत्येक जो आकार काढला आहे मी दिव्यासारखा त्याला तुरे काढून घेतले. आणि नंतर मग जरासे डॉट देऊन पुन्हा तिथे हळदी कुंकाचे डॉट देऊन मी एक एक फूल थोडीशी मग रांगोळी कशी भरल्यासारखी वाटते आणि सुंदर दिसते. मध्ये थोडासा कलर देऊन घेतला. आणि जे दिव्याचे आकार काढलेले आहेत आता त्याला मी एक मोरपिसाचा लुक दिलेला आहे. त्यामध्ये मी पोपटी कलर थोडंसं भरून घेतला. नंतर मध्ये बघा मध्ये थोडं मोरपिसी कलर, नंतर मग एक एक त्याला डॉट पण दिलेला आहे. आणि जी फुलं आहेत त्यामध्ये ऑरेंज कलर मी भरून घेतलेला आहे. तर असं आपल्याला पाहिजे तसे म्हणजे जसे आपल्या कल्पनेला वाटतील तसे आपण रंग भरले तरी सुंदर दिसतात. अगदी 2-3 त्याच्यामध्ये कलर भरायचे आहेत. नंतर मग वरती रेषा दिलेल्या आहेत बघा. सुंदर अशी रांगोळी आहे आणि एकदम सोपी आहे, पटकन होते. अगदी 10 मिनटामध्ये काढून होते. 10 मिनटामध्ये पटकन काढून होणारी रांगोळी आहे रोज काढण्यासाठी आणि सोपी आणि सुंदर बघा. शेवट फायनल लुक पण बघा किती सुंदर दिसतो आहे. आणि आता यामध्ये बघा मी दोन रांगोळ्या दाखवलेल्या आहेत बघा. ही रांगोळी किती सुंदर दिसते आणि अगदी पटकन होते. रोज आपली काढण्यासाठी खूप सोपी रांगोळी आहे, पटकन अगदी काढून होते पटापट, सुंदर आहे. आणि दुसरीसुद्धा मी रांगोळी 4 बाय 4 टिपक्यांचीच मी रांगोळी, ही पण रांगोळी खूप सुंदर आहे बघा. तर या रांगोळीमध्ये सुद्धा मी 4-4 टिपके देऊन घेतले सुरुवातीला आणि ते टिपकेने बघा नंतर मग जे आपले क्रॉस दोन्ही टिपके चारही टिपके मी जोडून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी फुलं काढून घेतले. एकदम सोपी आहे ही रांगोळी, तर एकदम सोपी आहे, अगदी पटकन कोणालाही काढता येईल अशी रांगोळी आहे आणि पटकन होणारी आहे. रोजची आपली घाई गडबडीमध्ये रोजची काढण्यासाठी. नंतर मग त्याला एक षटकोनाचा आकार करून घेतला, जसं आपल्याला वाटेल तसं आपण आकार यामध्ये पण देऊ शकतो. मग ते एक फूल काढलेलं आहे बघा. आणि नंतर मग जरासं तुरे काढले की त्याला किंवा फांद्या काढल्या थोड्याशा छोट्या छोट्या, तर आणखी त्याला एक सुंदर लुक येतो.
आणि मध्ये पण मग थोडासा कलर भरून घेतला किंवा आपल्याला जशी मोकळी जागा दिसेल तिथे आपण तुरे किंवा काही रेषा, तुरे किंवा गोल फुलं असं आपण काही आपल्या कल्पनेप्रमाणे पण ह्या रांगोळ्यांमध्ये काढू शकतो. थोडासा आकार फक्त परफेक्ट यायला पाहिजे, बाकी आपल्या कल्पनेला सुचतील तसं आपण ह्यामध्ये सुद्धा सुंदर सुंदर आकार काढू शकतो. बघा, मी बाजूने पण फुलांचे थोडेसे आकार काढलेले आहेत, त्यामुळे एक आणखी त्याला एक चांगला लुक आलेला आहे आणि थोडंसं रांगोळी थोडी मोठी दिसते त्यामुळे आणि सुंदर दिसते. तर मध्ये मध्ये मी जरासा पिंक कलर भरून घेतलेला आहे या फुलांमध्ये आणि त्यात थोडेसे ब्लॅक कलरचे डॉट दिलेले आहेत, त्यामुळे एक रांगोळी कशी उठून दिसते थोडंसं डार्क आणि लाईट कलरने. आणि जी फुलं बाजूला आहेत त्यामध्ये येलो कलर. बघा, सुंदर अशी रांगोळी आहेत. आणि मी रोज रोज नवीन नवीन रांगोळ्या काढून दाखवणारच आहे. तुम्हाला जर माझ्या रांगोळ्या आवडत असतील तर नक्की बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. अशाच नवनवीन रांगोळ्या मी रोज रोज काढून दाखवणारच आहेत. रोज शिका माझ्याबरोबर, काढा रांगोळ्या. आणि माझं चॅनल जर आवडत असेल आणि तुमच्या काही सूचना असतील तर नक्की मला सांगत जा, त्या सूचनांचं मी नक्कीच स्वागत करेल. आणि अशाच नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी आणि शिकण्यासाठी बघत राहा राही रंगोली अँड आर्ट. धन्यवाद.